नमस्कार, मी भगवान शेलटे कोकणसाद लाईव्हच्या या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. कोकण ही नररत्नांची खाण आहे. फक्त आपल्या आजूबाजूला ती नररत्न असतात, मात्र आपल्याला माहीत नसतं. अशाच एका व्यक्तिमत्वाशी आपण आज चर्चा करणार आहोत जे कराटे क्षेत्रात त्यांचं नाव जागतिक कीर्तीवरती पोहोचलं आहे. कोकणातले ते सुपुत्र आहेत. गेली 40 वर्षे आहेत ते कराटे क्षेत्रात आहेत. 36 वर्ष प्रशिक्षण देत आहेत. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय असे अनेक पुरस्कारही त्यांना मिळालेत. आपल्यासोबत आहेत सुधीर वंजारी. सर, आमच्या स्टुडिओत तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, काय सांगाल, एवढं मोठं नाव आहे, म्हणजे आपल्या लोकांना अजूनही इथल्या लोकांना माहीत नाही. काय तुमच्या ह्या कोकणातल्या आठवणी, कोकणातल्या बालपणाविषयी जरा सुरुवातीला सांगा.
माझा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण येथे झाला. लहानपण तसं सावंतवाडीतच गेलं, पण मी 13-14 वर्षाचा असताना मुंबईला गेलो.
अच्छा
मुंबईला गेल्यानंतर मला लहानपणापासूनच खेळाविषयी आवड होती. मग ह्या कराटे ह्या खेळाकडे जास्त आकर्षित झालो, कारण ब्रुसलीचे चित्रपट वगैरे पाहिले मी आणि त्याच्यामुळे मला कराटे शिकावंसं वाटलं.
अच्छा, मी ब्रुसलीमुळे कराटे शिकवायचं वाटलं.
हां, आणि मग पुढे मी आपण पण जिद्द ठेवली मी की कराटे शिकायचंच, आणि मग त्याच्यासाठी मी प्रशिक्षण घ्यायला लागलो. पुढे पुढे एक एक परीक्षा देत गेलो आणि असे काही प्रसंग टुर्नामेंटमधून उतरलो, मेडल्स मिळत गेली, थोडं चांगलं वाटलं, नाव झालं.
अच्छा
मग अशी इच्छा माझी झाली की ब्लॅक बेल्टची जी परीक्षा आहे ती देण्यासाठी जपानला जावं.
अच्छा
म्हणून मी 1987मध्ये जपानला गेलो. जपानला गेल्यानंतर तिकडे ब्लॅक बेल्टची 3 महिने मी होतो तिथे, प्रशिक्षण घेतलं चांगल्या प्रकारे जपानमध्ये.
अच्छा
त्याच्यानंतर ब्लॅक बेल्टची परीक्षा पास झालो आणि तिकडच्या ज्या टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेल्या जपानमध्ये ओपन फाईट होती, त्याच्यामध्ये मी ब्रॉन्झ पडल जिंकलं.
अच्छा, जपानमध्ये. अरे वा,
आणि जपानला जाऊन ब्रॉन्झ मेडल जिंकणारा पहिला भारतीय होतो 87ला.
ओके.
आणि असं माझ्या कराटेचा प्रचार आणि प्रसार चालू झाला. परत 2000 साली मी जपानला गेलो. तिथे पण तेव्हा पण मी ट्रेनिंग केलं. तिकडचा शोतो वर्ल्ड कप म्हणून असतो एक जेकेचा आमच्या, तो मी पार्टिसिपेट केला.
अच्छा.
आणि परत तिकडच्या स्टेट लेवलला उतरलो टुर्नामेंटमध्ये, तेव्हा ब्रॉन्झ मेडल परत ओपन फाईटला मला मिळालं.
अरे वा.
त्याच्या आधी मी 1994ला अमेरिकेमध्ये जागतिक कराटे म्हणजे शोतो वर्ल्ड कप म्हणून जागतिक कराटे स्पर्धा असते, ती 3 वर्षातून एकदा होते. त्याच्यामध्ये मी भाग घेतला, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं, चांगल्या प्रकारे माझा परफॉर्मन्स झाला. असा माझा कराटेचा प्रवास चालू.
ओके. सर, तुम्ही म्हणताय म्हणजे थक्क करणारा प्रवास आहे, मात्र अशी काही तुम्हाला कौटुंबिक पार्श्वभूमी होती का, म्हणजे आई वडील किंवा काही खेळाचं बॅकग्राऊंड घरा?
नाही, माझ्या वडिलांना बाकी खेळाविषयी कराटेबद्दल ज्ञान नव्हतं, पण माझे वडील जिममध्ये वगैरे जायचे. वडिलांना खेळाविषयी आवड होती.
अच्छा.
ते त्यांचा जन्म कोकणातला, ते लहानाचे मोठे सगळं कोकणात झाले. आणि मग कराटे हा आमच्या घराण्यातला मी पहिलाच असं मला वाटते पुढे जाणारा.
ओके. ओके. सर, तुम्ही म्हणाला जपानपर्यंत जाऊन आलात, पण ह्यात तुम्ही आता 40 वर्ष क्षेत्रात आहात, ह्या क्षेत्रात करिअर होऊ शकतं असं तुम्हाला त्यावेळी कसं वाटलं आणि कसा निर्णय घेतला?
त्यावेळी मला असं करिअर होईल असं वाटलं नव्हतं, कारण माझं एक शिकण्याची इच्छा होती किंवा मुलांना प्रशिक्षण द्यायची इच्छा होती, पण मी ह्या व्यावसायिकाने ह्या दृष्टीने बघितलं नव्हतं.
बरोबर.
पण मी जेव्हा शिकवत होतो तर चांगला रिस्पॉन्स मिळत होता. मग त्या कारणाने मी ह्या प्रोफेशनल झालो या कराटे खेळामध्ये. आणि त्याच्या आधी माझं हे स्वप्न नव्हतं, कुठेतरी नोकरी चांगली करावी आणि आपलं आयुष्य पुढे न्यावं असं हे होतं. पण ह्या खेळामुळे, कराटेमुळे मी नाव पण प्रसिद्धी मिळाली आणि आर्थिक प्रश्न पण माझा सुटला.
नक्की नक्की. म्हणजे ह्याच प्रश्नाला अनुसरून एक वेगळा प्रश्न की आत्ता जे तरुण कराटे शिकत आहेत तर त्यांनी असा विचार करायला हरकत नाही की या क्षेत्रात जर तुम्ही चांगली कामगिरी केली तर तुमच्या आवडीबरोबर तुमचं अर्थार्जन होऊ शकतं, याबद्दल काय सांगाल?
होऊ शकतं. इकडच्या आजकालचे कसं आहे, हे थोडं जे युग आहे याच्यामध्ये थोडं मोबाईल आणि ह्याच्यावरून आहे, पण काही मुलांनी इकडे जर मेहनत घेतली, कराटे शिकलं, चांगल्या प्रशिक्षणावाल्याकडे जर प्रशिक्षण घेतलं सरांकडून, तर ते पुढे त्यांना येण्यासाठी काम येईल किंवा त्याच्या आधारे ते आपला क्लासेस खोलून आपलं हे करू शकतात.
नक्कीच नक्कीच. सर, आणि तुम्ही म्हणालात की तुम्ही परदेशात ट्रेनिंग घेणारे पहिले भारतीय पदक मिळवणारे, या प्रवासाबद्दल म्हणजे परदेशातल्या एकंदरीत तुम्हाला जी पदकं मिळाली त्याच्याबद्दल आणि तुम्ही पहिले भारतीय असे आहात की परदेशात जाऊन कामगिरी केली आहेत, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली मी हे असं मला वाटलं नव्हतं स्वप्नात पण की मी जपानला जाऊन मेडल जिंकेन किंवा जॅपनीज लोकांना हरवीन, असं कधी वाटलं नव्हतं. पण मी टुर्नामेंटमध्ये उतरलो, एक कामगिरी चांगली झाली आणि माझे आईवडिलांचा आशीर्वाद होता, कारण मी जपानला जातेवेळी माझं 10 ऑगस्ट 1987चं जपानचं तिकीट होतं आणि 3 ऑगस्ट 87ला माझी आई वारलेली.
अरे
त्याच्या 11 महिने बरोबर आधी माझ्या वडिलांचं निधन झालेलं. पण त्यांचा आशीर्वाद का मला मिळाला आणि त्याच्या आधारे मी जपानला मिळालो.
नक्कीच.
मी सध्या ह्याचा जो मेडल जिंकणारा पहिला भारतीय, ह्याचा इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनी हे घेतलेलं आहे.
ग्रेट.
त्याच्यामुळे मी आता सध्या इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आलेलो आहे.
अरे वा.
पण हे आईवडिलांचा आशीर्वाद माझ्या आणि हा मी जो पुरस्कार आहे तो माझ्या आईला समर्पित केलेला आहे.
नक्कीच सर. अजूनही कोणते असे पुरस्कार आहेत जे म्हणजे विदेशात मिळाला त्याचा उल्लेख तुम्ही केलात, अजून भारतातसुद्धा तुम्ही?
भारतात मी राष्ट्रीय विजेता आहे. म्हणजे बऱ्याचशा टुर्नामेंटमध्ये gold, silver medal, state level, national level, international बऱ्याचशा स्पर्धांमधून खेळलेलो आहे. सध्या मी 7 डिग्री आहे, आंतरराष्ट्रीय खेळाडू पण आहे, पंच पण आहे. बऱ्याचशा टुर्नामेंटमधून रेफरी करतो सध्या आणि ज्या नॅशनल होतात, इंटरनॅशनल टुर्नामेंट होतात ह्याच्यातून उतरत असतो आणि रेफरीचं काम माझं म्हणजे पंचाचं काम मी करत असतो.
अच्छा. अरे वा. सर, कराटेबद्दल सर्वसामान्यांपर्यंत हा खेळ अजून तसा गेला नाही.
गेला नाही
लोकांना थोडीशी भीती असते, काहीतरी मार लागेल किंवा प्रशिक्षणासाठी जास्त पैसे लागतील, अनेक गैरसमज आहेत.
की मार लागेल वगैरे. हां,
याबद्दल सगळ्याबद्दल काय सांगाल? मग कोण कराटे शिकू शकतो?
ॲक्च्युली कोणी कराटे 4 वर्षापासून ते पुढे 60 वर्षापर्यंत कोणी कराटे शिकू शकतो. तसा कराटे हा खेळ थोडा खर्चिक नाही आहे.
अच्छा.
फक्त एक मुलामध्ये शिकण्याची इच्छा पाहिजे आणि तो जर शिकत गेला तर तो त्याचं काम म्हणजे तो चांगला कराटेपट्टू बनू शकतो. पण आजच्या ह्या युगामध्ये मुलींना जास्त कराटेचं प्रशिक्षण घेणं हे अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर,
आज आपण बघितलं की एखादी मुलगी बाहेर जाते, काय प्रसंग होतात, तर त्या मुलीला कराटेचं प्रशिक्षण घेणं जास्त फायदेशीर ठरेल.
अगदी बरोबर.
डान्सपेक्षा पण कराटे हे महत्त्वाचं आहे.
नक्की, म्हणजे डान्सपेक्षा मुलींनी आता कराटेचं शिकलं पाहिजे.
कराटे शिकलं पाहिजे. हां.
तर तुम्ही बरीच वर्ष क्लास घेतात, अनेक क्लास घेणारे तुमच्या संपर्कात असतात. नेमकं काय प्रमाण आहे मुलं आणि मुलींचं, कोण जास्त कराटे शिकायला येतं आणि कोणता क्लास, तो उच्च मध्यम वर्गीय असतो की गरीबातली गरीब लोक येतात की फक्त हाय क्लास लोक कराटे शिकण्यासाठी येतात, आणि मुलींचं प्रमाण त्यात किती असतं?
अच्छा, मी आता सध्या मुंबईमध्ये मीरा भाईंदरमध्ये राहतो. तिथेच मी तिकडच्या मोठमोठ्या शाळा आहेत माझ्याकडे आहेत.
अच्छा.
बरेचसे मुलं आणि मुली दोन्ही माझ्याकडे प्रशिक्षण घेतात. त्या व्यतिरिक्त गरीब श्रीमंत असं काही नाही, सगळ्या ह्याची मुलं शिकायला येतात, म्हणजे क्लासची मुलं शिकायला येतात आणि चांगल्या प्रकारे नाव कमवून आपलं ब्लॅक बेल्ट होऊन त्यांना स्टेट लेवल, नॅशनल लेवलपर्यंत पोचलेले आहेत.
क्लास. बरोबर.
इंटरनॅशनलपर्यंत पण काही माझे स्टुडंट पोचलेले आहेत. आणि प्लस मुलींचा प्रमाण जास्त आहे त्याच्या व्यतिरिक्त माझ्यामध्ये जास्तीत जास्त कर.
जास्त आहे. अवेअरनेस आहे पालकांमध्ये.
हो हो हो.
नक्कीच. मग सध्या सर तुम्ही मुंबईत फक्त आता मुंबईपुरतं काम आता मर्यादित ठेवलं की आता राष्ट्रीयवरती तुम्हाला ट्रेनिंगसाठी जावं लागतं की सध्या म्हणजे कोचिंगची प्रोसेस सध्या कशी आहे, काय चालू आहे?
कोचिंगची प्रोसेस अशी आहे की मी भारतामध्ये कुठेही कुठच्याही स्टेटला जातो ट्रेनिंग देण्यासाठी.
अच्छा.
आणि प्लस ह्याच्या व्यतिरिक्त मी एक सिंधुदुर्गामध्ये 2004 साली कॅम्प लावलेला, एक शिबिर लावलेलं एक महिन्याचं, 1 मे ते 31 मे.
ओके.
त्याच्यामध्ये मी सावंतवाडी, कुडाळ आणि वेंगुर्ला ह्या 3 ठिकाणच्या मुलांना प्रशिक्षण दिलं. आणि असा माझा पुढे पण बेत आहे एक कोकणामध्ये एक चांगलं शिबिर लावावं, जेणेकरून इकडच्या लोकांना ह्या खेळाबद्दल थोडी माहिती व्हावी आणि ह्या खेळाचा जो हे आहे आनंद ह्या सगळ्या इकडच्या माणसांनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
ओके. नक्कीच. अच्छा.
आणि कोकणासाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा आहे, कारण इकडची मुलं स्टेट नॅशनलला गेली पाहिजेत.
करण्याची इच्छा आहे.
कारण मी आजपर्यंत कोकणात एवढ्या फेऱ्या मारतो इथे, म्हणजे वर्षाला माझ्या 3-4 चक्रा कोकणात असतात, पण ह्या बघितलं तर असं इथे कोणतरी चांगला ट्रेनिंग देणारा अजूनपर्यंत असा मी पाहिलेला नाही आहे.
अच्छा. ओके.
व्यतिरिक्त त्याची जी संस्था आहे ती कुठच्या असोसिएशनला ॲफिलेटेड आहे हे पण सांगता येत नाही, किंवा इकडचा मुलगा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीयपर्यंत जाईल असं पण मी अजून पाहिलेलं नाही. पण जावं अशी माझी इच्छा आहे आणि त्याच्यासाठी जर त्यांना काय मदत लागली तर ते मी करू शकतो किंवा त्यांना ट्रेनिंग देऊ शकतो किंवा फ्युचरमध्ये एक शिबिर लावू शकतो सिंधुदुर्गामध्ये.
इच्छा आहे. नक्कीच. म्हणजे काय कोकणातलं पर्सेंटेज आहे, मुलं आहेत हा कराटे शिकतायत, तुमच्याकडे याबद्दलची काय माहिती आहे?
नाही, कराटे शिकतायत कोकणामध्ये, पण त्यांनी शिकतेवेळी एखाद्या चांगला जो कोच असेल, जो शिक्षक असेल, त्याच्याकडून चांगल्या शिक्षकाकडून प्रशिक्षण घ्यावं.
बरोबर.
प्लस त्यांनी बघावं की ती जो शिकवणारा प्रशिक्षक आहे त्याची जी संस्था आहे ती कुठच्या संस्थेशी ॲफिलेटेड आहे हे महत्त्वाचं आहे.
ओके. ओके.
कारण नुसतं जर शिक्षण देत असेल आणि सर्टिफिकेटला त्या काय व्हॅल्यू नसेल तर त्याचा पुढे उपयोग होणार नाही.
अच्छा.
जसं की तुम्हाला पोलीस भरती, नेव्ही, आर्मीमध्ये जायचं असेल तर ते रजिस्टर संस्था असेल तर तुम्हाला त्याचा जास्त फरक पडेल त्या सर्टिफिकेटचा. प्लस दहावी कराटे हा खेळ स्कूल गेममध्ये आहे, त्याच्यामुळे 10वीला आणि 12वीला 5% गव्हर्नमेंटनी मार्क देतात.
बरोबर. बरोबर.
जर तुम्ही डिस्ट्रिक्ट लेवलला खेळलं चांगल्या प्रकारे, गोल्ड जिंकलं तर डिव्हिजन लेवलला जाता, डिव्हिजन लेवलला पण तुम्ही गोल्ड जिंकलं तर तुम्ही स्टेटला खेळता, स्टेटला पार्टिसिपेट केल्यावर तुम्हाला मार्क मिळायला चालू होतात, तेव्हा तुम्ही मेडल घेतलं तर आणखी फायदा होतो.
अच्छा.
आत्ताच गेल्यावर लॉकडाऊनच्या आधी माझी एक दोन मुलं नॅशनल खेळली.
अरे वा.
जम्मू अँड काश्मीरमध्ये नॅशनल होती स्कूल गेमची.
अच्छा.
त्याच्यामध्ये ती स्टेटला गोल्ड घेतलं तिने, नॅशनलला ती ब्रॉन्झ मेडल जिंकलं तिने. मला फार अभिमान झाला.
नक्की नक्की सर.
हां,
नक्की काय आता पालकांनी कोणत्या प्रिकॉशन म्हणजे कोणती काळजी घ्यावी की आपल्या मुलाला क्लासला कराटेला पाठवायच्या अगोदर त्यांनी ही माहिती मिळवलीच पाहिजे, असे असे काय मुद्दे सांगाल?
त्यांनी मुलाला किंवा मुलीला कराटे प्रशिक्षणाला पाठवते वेळी पहिलं बघावं की क्लास बाजूला आहे किंवा फी कमी आहे म्हणून तिथे पाठवायचं असं नाही. जर तो प्रशिक्षकाबद्दल थोडी त्याला कितपर्यंत किती नॉलेज आहे, किती ज्ञान आहे, तो काय शिकू शकतो, हे पहिलं ते महत्त्वाचं आहे. प्लस मुलांनी परीक्षा दिली, समजा ब्लॅक बेल्टपर्यंत पोचला तो आणि त्याला त्या सर्टिफिकेटला ब्लॅक बेल्टच्या काही व्हॅल्यू नसेल तर एवढी वर्ष
म्हणजे असे प्रकार असतात की त्या सर्टिफिकेटला काय व्हॅल्यू नसते, असे सुद्धा संस्था
असे पण असतात काही आपल्या नावाने सर्टिफिकेट इश्यू करतात, त्याला सर्टिफिकेटला एवढं फ्युचरमध्ये तरी फायदा नाही होणार.
इश्यू करतात. ओके,
मग तुम्ही ते पहिलं बघण्यासाठी संस्था कुठच्या नावाने आहे, ती रजिस्टर आहे का, इकडच्या भारतातल्या राष्ट्रीय बॉडीशी त्याचं ॲफिलेशन आहे का, परत त्यांची जी संस्था आहे ती कुठच्या संस्थेशी संलग्न आहे, हे बघण्याचं जास्त महत्त्वाचं आहे.
बरोबर. संलग्न आहेत.
आणि मुलाला किंवा मुलीला पाठवले हे सगळं म्हणजे जवळ क्लास आहे किंवा हे पाहावं नाही, तर तो प्रशिक्षक आणि सर्टिफिकेट किंवा असोसिएशन हे महत्त्वाचं आहे.
येस, नक्कीच. जर तुम्ही आता अनेक संस्थांचा उल्लेख केला, तुम्ही सुद्धा अशा अनेक संस्थांवरती आहात, काही संस्थांचे प्रेसिडेंट आहात, याबद्दल काय सांगाल?
हो, मी Japan karate association WF India ह्या संस्थेचा मेंबर आहे.
बरोबर.
गेली 40 वर्ष मी या एकाच संस्थेमध्ये आहे. ही संस्था जपान हिचं जपानला हेडक्वार्टर्स, टोकियोमध्ये हेड ऑफिस आहे आणि मी महाराष्ट्राचा प्रेसिडेंट आहे सध्या. प्लस ही आमची जी बॉडी आहे इकडची जी किओ म्हणून नॅशनल बॉडी आहे, कराटे इंडिया ऑर्गनायझेशन, त्या बॉडीला ॲफिलेशन आहो आणि काम म्हणून महाराष्ट्राची बॉडी आहे त्याला ॲफिलेटेड आहोत.
ओके. अच्छा.
म्हणजे जर पुढे जायचं असेल मुलाला किंवा मुलीला तर त्यांना ह्या संस्थेचं म्हणजे संस्थेचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, जेणेकरून ते पुढे जातील, पुढे काम येईल त्यांना.
नक्कीच सर, हे काम करत असताना अनेकांचं सहकार्य लाभत असतं, असं तुम्ही हे काम करत असताना चांगलं सहकार्य कुटुंबाचं तर ते लागतंच, किंवा स्ट्रगल जो असतो तो महत्त्वाचा असतो, याबद्दल काय सांगाल?
ह्या कराटेसाठी मी आयुष्यामध्ये भरपूर स्ट्रगल केलं आहे.
बरोबर.
पुढे येण्यासाठी मी Japan, America, London, Singapore, Thailand अशा बऱ्याच कंट्रीमध्ये व्हिजिट केली.
त्याच्यासाठी बऱ्याचशा माझ्या मित्रांनी मला सहकार्य केलं पोचण्यासाठी. प्लस काही राजकीय नेते होते, त्यांनीसुद्धा मला मदत केली. ह्या त्यांच्या माध्यमातून मी फॉरेन दौरे केले.
अच्छा. अच्छा.
प्लस
ते मग ते कोकणातले होते की मुंबईतले होते?
मुंबईतले होते, काही कोकणातले पण होते.
अच्छा. अच्छा.
आणि त्याच्या आधारे मी बाहेर जायचं म्हणजे खर्च जास्त येतो आणि आर्थिक दृष्ट्या जर आपल्याकडे मदत नसेल तर आपण काही करू शकत नाही.
अगदी बरोबर.
पण ह्या माझ्या मित्रांमुळे किंवा यांच्यामुळे मी आज मी पहिल्या टायमाला जपानला गेलेलो 87ला, तेव्हा मला भरपूर प्रॉब्लेम आले जातेवेळी.
अच्छा.
पण तिकडच्या लोकांनी, तिकडचे स्थानिक लोक आहेत, त्यांनी मला फार मदत केली, आर्थिक मदत.
तिकडच्या लोकांनी मदत केली.
हां, आर्थिक मदत केली. प्लस मला जाण्यासाठी, कारण आईचं निधन झालेलं आणि अशाही परिस्थितीत जपानला जायचं होतं मला, कारण कॅन्सल तर करू शकत नव्हतं. पण त्यांनी सांगितलं जा तू.
अगदी.
त्यांनी जो आत्मविश्वास मला तेव्हा दिला की तू जा, जे काय झालं तुझ्या डोळ्यासमोर झालं आहे.
अच्छा. बरं.
आणि जेव्हा मी जिंकून आलो तेव्हा अर्धा मीरा भाईंदर गाव एअरपोर्टला आलेला.
अच्छा. एअरपोर्टला. अरे वा, क्या बात आहे. नक्कीच सर. म्हणजे काय अजून एक म्हणजे तुम्ही म्हणाला तसं प्रसिद्धी आहे, पण पुन्हा एकदा मगाशी विचारलं होता प्रश्न मी, पण पुन्हा एकदा विचारतो, तरुणांनी काय नक्की आर्थिक स्टॅबिलिटी पूर्णतः गॅरंटी मिळू शकते की कुठेतरी दुसरा पर्याय ठेवून यात उतरावं की पूर्ण फोकस करावा याच्याकडे
नाही नाही, फोकस नाही, काहीतरी आर्थिक पर्याय ठेवून ह्याच्यात उतरावं.
असं?
कारण मी प्रत्येकाचं नशीब वेगवेगळं असतं, ते त्यांना जे काय साध्य करायचं आहे त्याच्या व्यतिरिक्त स्वतःकडे पण काहीतरी असलं पाहिजे, तर ते हे होऊ शकतं.
बरोबर. नक्कीच सर. आपली वेळ संपत आली. एक शेवटचा प्रश्न विचारतोय. तुम्ही मगाशी म्हणाल तसं की कोकणात तसं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण अजून काही दिलं जातं असे काही माहिती नाहीत. तुमचा सुद्धा प्लॅन आहे की भविष्यात कोकणात क्लासेस घ्यायचे, असं काय नेमकं नेमकं काय प्लॅनिंग केलं आहे?
हो. नाही नाही, मी माझा जन्म सिंधुदुर्ग कोकणातला आहे, त्याच्यामुळे इकडच्या मुलामुलींना काहीतरी चांगलं प्रशिक्षण कराटेचं मिळावं हा माझा उद्देश आहे. आणि ह्याच्या माध्यमातून मी एक आणखी पुढे काही दिवसातच किंवा काही एक इथे शिबिर लावायचं आहे मला, जेणेकरून इकडच्या सिंधुदुर्गातल्या आपल्या कोकणातल्या लोकांना किंवा पाल्यांना किंवा त्यांच्या पालकांना की जेणेकरून कराटे हा कसा खेळ त्यांनी शिकावं त्यांच्या मुलांनी, हे समजून द्यायचं आहे मला.
बरं.
कारण का का जरुरी आहे, कारण आम्ही मुंबईला राहतो, मुंबईमध्ये तर असे प्रसंग होतात, त्याच्या व्यतिरिक्त आता कोकणामध्ये पण असे प्रसंग होत आहेत, तर त्याच्यामुळे इकडच्या मुलामुलींनी कराटे घेणं जास्त चांगल्या फ्युचरच्या दृष्टीने.
नक्कीच.
कराटेमुळे बरेचसे फायदे होतात, उंची वाढण्यास मदत होते, प्लस तुमचं आत्मविश्वास वाढतो, तुमच्या एक मानसिक संतुलन स्ट्रॉंग होतं, तुम्ही जर तुमचं जर राहणीमान बघितलं तर कराटेमुळे सुधरू शकतं.
वाढतो कराटेमुळे. सुधरू शकतं. नक्कीच नक्कीच.
हे इम्पॉर्टंट आहे. कारण तुम्ही बघाल, मी जपानला व्हिजिट केली, जपानमध्ये बघितलं जॅपनीज लोक जास्त दिवस जगतात, 110, 115, 120 प्लस. ते म्हणजे बघायला गेलं तर त्यांना कुठच्याही प्रकारची व्याधी किंवा हा होत नाही, निरोगी राहतात.
नसते. निरोगी राहतो.
का? तर त्यांच्याकडे ते डेली एक्झरसाईज करत असतात.
अच्छा.
एक्झरसाईज करणं हे महत्त्वाचं आहे. आजच्या युगामध्ये आपण जे फ्रूट्स वगैरे किंवा आपण जे अन्न खातो त्याच्यामध्ये बरंचसं फर्टिलायझर असतं, रासायनिक खत असतं आणि ते आपल्या शरीराला अपायकारक असतं.
नक्कीच.
पण आपण त्याच्यावर मात करायची असेल तर एक्झरसाईज केला, मग तुम्ही कुठच्याही प्रकारे जॉगिंग करा, स्किपिंग करा, जिम करा, जेणेकरून आपल्या शरीराला अर्धा ते एक तास डेली एक्झरसाईज होईल आणि त्याच्यामुळे आपले स्नायू आणि आयुष्य निरोगी राहील, ह्याची मदत होईल.
Yes yes. एक्सरसाइज.
आणि कराटेच्या माध्यमातून जाल तर आणखी त्याचा फायदा होईल, कारण कराटे हा असा खेळ आहे, तुमच्या डोक्यापासून ते पायाच्या अंगठ्यापर्यंत ह्याचा एक्झरसाईज होतो. पंचिंग, किक्स, स्वतःचं संरक्षण होतंच, प्लस इतरांना तुम्ही म्हणजे एक काय बोलतात ते, आयुष्य निरोगी राहतं, असं आहे.
हो. नक्कीच. नक्कीच सर, म्हणजे खरं तर वंजारी सरांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. जपानी लोकांच्या फिटनेसचं रहस्य त्यांनी सांगितलं आणि मला वाटतं ते बऱ्यापैकी व्यायामात आहे. आणि सरांचा मानस आहे की भविष्यात कोकणातल्या मुलांसाठी काहीतरी करावं, कुठेतरी कोकणातला युवा वर्ग, इथली पिढी ॲक्टिव्ह आहे, मात्र त्यांना प्रॉपर मार्गदर्शन आता कुठे मिळत नाही. म्हणजे खरं तर वंजारी सरांनी आता उतरायचं ठरवलं कोकणात तर त्यांच्या क्लासेसचा इथल्या तरुणांनी मुलांनी फायदा घ्यावा आणि आपलं नाव रोशन करावं. त्यामुळे फक्त व्यायाम आणि संरक्षण एवढंच नाही तर अनेक फायदेसुद्धा या कराटेचे वंजारी सरांनी सांगितले. त्यामुळे नक्कीच या खेळाकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे. सर, आमच्या स्टुडिओ आलात, महत्त्वपूर्ण माहिती दिलात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.